अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त पेण तालुक्यातील विविध जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेना पेण तालुक्याच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले जात असून पहिला शिबिर कणे येथे झाल्यानंतर लगेचच तांबडशेत येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जोहे हमरापूर भागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर शिबिरामध्ये मेडिकवर हॉस्पिटल नवी मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टर येऊन यामध्ये शुगर, ब्लड प्रेशर, नेत्र तपासणी, हाडांचे विकार, ECG आणि इतर तपासणी देखील करण्यात आली. या तपासणी दरम्यान ज्यांना काही आजारांचे निदान झाले आहे अशा नागरिकांना मोफत उपचार केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे इतर नागरिकांना वैद्यकीय सल्ला देखील देण्यात आला आहे. या शिबिराला भेट देण्यासाठी उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख मंत्रालय येथील मंगेश चिवटे हे उपस्थित होते. यावेळी अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांना व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क करून नागरिकांशी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आमदार दळवींनी देखील आयोजकांचे आणि उपस्थित नागरिकांचे आभार मानले. यावेळी शिवसेना पेण तालुका प्रमुख तुषार मानकावळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, युवासेना तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, महिला प्रमुख रेखा तांडेल, हमरापूर विभाग प्रमुख प्रमोद घरत, उपविभाग प्रमुख विठोबा पाटील, वाशी विभाग प्रमुख नंदकुमार पाटील, शहर संघटक विलास कोळी, भाजप कोकण सरचिटणीस वासुदेव पाटील, जिते येथील गजानन म्हात्रे, उपसरपंच गणेश घरत, सदस्य पंडित पाटील, ग्रामस्थ पद्माकर पाटील, बळीराम पाटील, विनायक पाटील, रवींद्र पाटील, लक्ष्मण पाटील, विकी मानकावळे तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पनवेल तालुका समन्वयक अभिजित कोरपे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष रायगड जिल्हा प्रमुख चैतन्य पाटील यावेळी उपस्थित होते. या शिबिरामध्ये ज्या रुग्णांना आवश्यक असल्यास मोफत अँजिओग्राफी आणि मोफत अँजिओप्लास्टी व बायपास सर्जरी केली जाईल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ठाण्यामध्ये 5 नो कॅश काउंटर हॉस्पिटल उघडलेले आहेत. तसेच धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने देखील मोफत हार्ट केअर सेंटर सुरू आहे. मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या नावाने 200 बेडचे नो कॅश काउंटर हॉस्पिटल आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना शिवसेना मदत कक्षाच्या माध्यमातून हवी ती मदत करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त पेण तालुक्यातील हा दुसरा महाआरोग्य शिबिर आहे. यापुढे देखील आणखी 5 महाआरोग्य शिबिर राबवले जाणार आहेत. आम्ही पक्षात समाजकारणाला जास्त महत्त्व देतो असे शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी बोलताना सांगितले.
आज ग्रुप ग्रामपंचायत जोहे अंतर्गत तांबडशेत गावामध्ये आमदार दमदार आमदार महेंद्र दळवी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचा हा दुसरा टप्पा आहे. आज येथे शिबिरासाठी आम्हाला वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख नेते आमचे मंगेशजी चिवटे साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं, त्यांचं आम्हाला त्यांची उपस्थिती लाभली. त्याच्यानंतर आमचे रायगडचे भाग्यविधाते लोकप्रिय दमदार आमदार महेंद्र दळवी साहेबांचा आज इथे व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांशी, लाभार्थ्यांशी, शिबिराला सहभागी असलेल्या सगळ्या जे कोण रुग्ण असतील त्यांच्याशी आज आमचा मंगेशजी चिवटे साहेबांच्या मार्फत बोलणं पण झालं. स्वतः आमदार साहेबांनी पण आम्हाला इथे मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी आमदार साहेबांचं पण आणि मंगेशजी चिवटे साहेबांचं पण मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आज या दुसऱ्या टप्प्यामध्ये ECG, blood pressure, sugar, हाडांचे विकार, नेत्र तपासणी इत्यादी अनेक आजारांवर आज इथे आपण निदान करण्यात आलं. काही मला असं वाटतं 14 का 15 मोतीबिंदूचे पेशंट डिटेक्ट झालेत. काही हृदयाचा त्रास असलेले काही लोक डिटेक्ट झालेत. जवळजवळ 105 ते 106 का ते 6 लोकांनी इथे या शिबिराचा लाभ घेतला. आज हा आमचा दुसरा टप्पा आहे आणि इथे आम्हाला खरोखर एक उदंड असा प्रतिसाद लाभला. आज या हमरापूर हा ग्रामीण भाग आहे. इथल्या लोकांना, इथल्या नागरिकांना ह्या अशा शिबिरामार्फत एक सेवा देण्याचा आम्हाला योग आला. आणि या शिबिरासाठी विशेष करून मी सांगेन आमचे विभाग प्रमुख प्रमोद भाऊ, तसेच आमचे उपविभाग प्रमुख आमचे विठोबा काका यांनी आणि आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख रोहन म्हात्रे यांनी विशेष मेहनत घेऊन अगदी हा शिबिर पहिला शिबिर करण्याला झाला. त्याच्यानंतर हा शिबिराची तारीख जाहीर झाल्यापासून त्यांनी विशेष अशी मेहनत घेतलेली आहे. खरोखर मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यांची जी काय ह्या ग्रामीण भागातील लोकांना ही सुविधा देण्यासाठी ह्या तिघांची जी काय तळमळ आहे ना, मी खरोखर त्या तळमळीला सलाम करतो. आणि अशा प्रकारे हा शिवसेनेचा हा जो आमचा वारसा आहे, 80% समाजकारण 20% राजकारण, त्यामार्फत आमचं जे काय आहे पेण तालुक्यामध्ये कासवगतीने जे काय आमचं कार्य चालू आहे, मी सर्व पदाधिकाऱ्यांचे इथे आमचे उपस्थित रेखाताई, आमच्या महिला तालुका प्रमुख आमचे विभाग प्रमुख नंदूभाऊ, वाशी विभाग प्रमुख आमचे विलास कोहली, आमचे संघटक, ते सर्व पदाधिकारी यांचे मी खरोखर विशेष आभार मानतो. तसेच ग्रामपंचायत जोह्याचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तसेच प्रमुख इथले ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे नागरिक यांनी, तसे ग्रामस्थांनी जो काही आम्हाला सहकार्य केलं, मी खरोखर त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येत्या एक 7 ते 8 दिवसाच्या अंतरामध्ये येणारा तिसरा टप्पा आरोग्य शिबिराचा आम्ही जाहीर करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा 60वा वाढदिवस हे यावर्षी साजरा करण्यात येत आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एकनाथ हिरक आरोग्य वर्ष हा उपक्रम सुरू आहे. आणि योगायोगानं आज आपल्या अलिबाग तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेंद्र दळवी साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण पेण या सगळ्या पट्ट्यामध्ये अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये टप्प्याटप्प्यानं आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं गेलेलं आहे. आज या आरोग्य शिबिरासाठी अमरापूर या गावामध्ये, तांबडशेत या गावामध्ये या आरोग्य शिबिराचं आज आयोजन केलं गेलेलं आहे. तर तालुकाध्यक्ष मानकवळेजी, रेखाताई तांडेल, विलाजी कोळी, विठोबाजी पाटील, प्रमोदजी घरत, रोहनजी मसे, नंदकुमारजी पाटील, सर्व या ठिकाणी आपले चैतन्यजी पाटील, अभिजितजी कोरपे, सर्व शिवसेनेचे वैद्यकीय मदत कक्षाचे, फादर बॉडीचे, युवा सेनेचे, महिला आघाडीचे, आमच्या सगळ्या रणरागिणी सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय चांगला ईश्वरीय कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून होत आहे की या वाढदिवसाच्या निमित्तानं अशा आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांची सेवा या निमित्तानं घडून येते. मेडिकवर हॉस्पिटलची सगळी टीम असेल त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या शिबिरामध्ये 100पेक्षा अधिक रुग्णांनी म्हणजे नागरिकांची प्राथमिक तपासणी झालेली आहे. 44पेक्षा अधिक रुग्णांची ECG तपासणी झालेली आहे. ज्यांना ECGमध्ये चेंजेस आढळून येतील त्यांच्याही मोफत अँजिओग्राफी आणि आवश्यकता असल्यास मोफत अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी करून देण्यापर्यंत आणि पेशंट यशस्वी शस्त्रक्रिया करून घरी येण्यापर्यंत सर्व जबाबदारी आता या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा प्रमुख या नात्यानं मी स्वीकारतो आहे. हे देखील आज या ठिकाणी मी तुम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी सांगतो आहे. त्यासोबतच डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर ज्यांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशांच्या देखील शस्त्रक्रिया ईशा नेत्रालय ठाण्यामध्ये पूर्णतः निशुल्क करून देण्यात येतील, ही देखील घोषणा आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करत आहे. यासोबतच फक्त आता मला आपलं नाव साहेब?
तुषार मानकवळे.
तुषार सरांचं मला विशेष अभिनंदन करायचं. जोरदार टाळ्या वाजवूयात आपण तुषार सरांसाठी, कारण त्यांनी आता बोलताना सांगितलं की आपण हे अखंडितपणे हा उपक्रम घेणार आहोत. पुढचे अनेक सात शिबिरं या ठिकाणी आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते घेणार आहेत.
7 शिबिर आहेत आपले.
आणि या 7 शिबिरांच्या पैकी पहिलं आरोग्य शिबिर आज या ठिकाणी पार पडत आहे. दुसरं आरोग्य शिबिर आज या ठिकाणी पार पडत आहे. पहिलं कण्याला झालं होतं, आणखी 5 आरोग्य शिबिर या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून त्या 5ही आरोग्य शिबिरांना मेडिकल हॉस्पिटलच्या सगळ्या डॉक्टरांनी आपला वेळ द्यावा ही देखील विनंती आपल्याला मी करतो. त्यासोबतच इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी देखील आपण संपर्क साधू, त्यांच्या माध्यमातून पण आणखी चांगल्या काही म्हणजे अत्याधुनिक सगळी यंत्रणा आणि डॉक्टरांची मनुष्यबळ यंत्रणा इतर देखील आपण उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. यासोबतच जे जे रुग्ण असतील म्हणजे या ह्याच्यातून निदान होतील, डिटेक्ट होतील, त्यांच्या सगळ्यांच्या शस्त्रक्रिया आपण ठाण्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी 5 नो कॅश काउंटर रुग्णालय उघडलेली आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावे मोफत हार्ट केअर सेंटर आहे. त्यांच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या नावे नो कॅश काउंटर 200 बेडचं सुसज्ज असं रुग्णालय आहे. कॅन्सरपासून, ब्रेन ट्यूमरपासून, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरीपासून सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया पूर्णतः निशुल्क होतात आणि नो कॅश काउंटर नाव आहे हॉस्पिटल्सना, म्हणजे पैसे द्यायचं घ्यायचं काउंटरच नाही हॉस्पिटल्सला या पाचशे हॉस्पिटलमध्ये. अशा पद्धतीची अत्याधुनिक सुसज्ज अशी आरोग्य व्यवस्था एकनाथजी शिंदे साहेबांनी ठाण्यात उभी केली आहे. आणि म्हणून या सगळ्या शिबिरांमध्ये जे जे पेशंट डायग्नोस होतील, म्हणजे अगदी हर्निया, हायड्रोसिल, पाईल्सपासून ते अगदी कॅन्सर, ब्रेन ट्यूमरपर्यंत सगळ्यांच्या शस्त्रक्रिया. आत्ता मला आल्या आल्या चैतन्यने सांगितलं की एक कॅन्सर पेशंट आज या ठिकाणी आला होता मदतीसाठी, त्याची देखील जी काही अत्यावश्यक त्याची जबाबदारी आहे ती देखील आपण घेऊ. आपल्या गंगूबाई समाधी शिंदेला केमोथेरपी किंवा ते करूच आपण, परंतु काही ॲडव्हान्स सर्जरी किंवा आणखी काही रेडिएशन थेरपी वगैरे जर लागली तर टाटा कॅन्सर हॉस्पिटल देखील मध्ये देखील आपली टीम आहे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची, त्या माध्यमातून देखील आपण सगळी व्यवस्था त्या संबंधित रुग्णाला करू, ही ग्वाही देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. तुषारदादाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अत्यंत मेहनतीनं तुषारदादा आणि ह्या सगळ्या टीमनी या
नाव घ्या आता आजचं नियोजन करणार.
आजचं नियोजन ज्यांनी केलेलं या आरोग्य शिबिराचं विठोबा पाटील, विठोबा पाटीलसाठी देखील जोरदार आपण टाळ्या वाजवूयात की त्यांच्या सहकार्याशिवाय आजचं हे शिबिर होणं केवळ आणि केवळ अशक्य होतं.
ते विठोबा.
आणि सगळे डॉक्टर आणि सगळ्या नर्सिंग स्टाफचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आई जगदंबा इथं उपस्थित सर्वांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो हेच आपल्यासाठी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.